सराफी दुकानात चोरी करणाऱ्या चोरट्यास अटक, 1 लाखाचा मुद्देमाल जप्त. इचलकरंजी परिसरात असलेल्या सीता ज्वेलर्स खरेदीच्या निमित्ताने जाऊन चोरी करणारा नबीजन शहाजहान इराणी, वयवर्ष 25, राहणार राजीव गांधी नगर, जयसिंगपूर याला स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने अटक करून त्याच्या ताब्यातील 1 लाख किमतीचे सोन्याचे बदाम जप्त केले. अधिक माहिती अशी की इचलकरंजीत सीता ज्वेलर्स या सराफी दुकानात 13 फेब्रुवारी 2024 रोजी अनोळखी व्यक्तीने खरेदीच्या निमित्ताने येऊन त्या दुकानातील कर्मचारी यांना बोलण्यात गुंतवून 17 ग्रॅम वजनाचे सोन्याचे बदाम चोरून नेले होते. याबाबतची तक्रार दुकान मालकाने शिवाजी पोलीस ठाण्यात दिली होती. या गुन्ह्याचा तपास कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पथक करत असताना या गुन्ह्यातील चोरटा जयसिंगपूर इथे चोरीतील दागिने विक्री करण्यास येणार असल्याची माहिती मिळाली असता त्या परिसरात सापळा रचून त्याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने इचलकरंजी येथे सीता ज्वेलर्स या दुकानात चोरी केल्याची कबुली दिली. त्याला अटक करून पुढील तपासासाठी शिवाजीनगर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. ही कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमळकरसह सहाय्यक पोलीस निरीक्षक शेष मोरे यांच्या पथकाने केली.